नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. एखादी मालिका प्रेक्षकांच्या मनात कायमची घर करून राहते, तर काही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेतात. मात्र मालिकांचं हे गणित पूर्णपणे टीआरपी यादीवर अवलंबून असतं. त्यात जी मालिका चांगले नंबर आणते ती जास्त काळ चालते. मात्र ज्या मालिकेचा टीआरपी कमी असतो ती मालिका लवकरच बंद करण्यात येते. आता मागील आठवड्याचा टीआरपी समोर आलाय. यात घरोघरी मातीच्या चुली मालिकेने मोठी झेप घेतल्याचं दिसतंय. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने आताही आपलं स्थान कायम ठेवलं आहे. ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. दुसरा क्रमांक मात्र मोठी आघाडी मिळवत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने पटकावलाय. या मालिकेने चार पॉईंट आठ टीआरपी मिळवत थेट दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. याआधी ही मालिका चार किंवा पाच क्रमांकावर असायची. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घसरून तिसऱ्या क्रमांकावर गेलीये. तर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका देखील घसरून चौथ्या क्रमांकावर गेलीये. तर यश आणि कावेरी यांच्या कोण होतीस तू काय झालीस तूने पाचवा क्रमांक कायम ठेवलाय. त्यानंतर येड लागलं प्रेमाचं आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिका सहाव्या आणि सातव्या क्रमांकावर आहेत. त्यानंतर झी मराठीची कमळी ही मालिका आठव्या क्रमांकावर आहे. नऊ क्रमांक तू ही रे माझा मितवा या मालिकेचा आहे. तर दहाव्या स्थानावर पुन्हा एकदा झी मराठीची लक्ष्मी निवास ही मालिका आहे. अशा प्रकारे झी मराठीच्या दोन मालिका टॉप दहामध्ये आहेत. आता पुढच्या आठवड्यात या क्रमांकांमध्ये काही बदल होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.